शाळा आहे अमुची खूपच छान, शाळा आहे अमुची खूपच छान, आम्ही रोज शाळेला जाणार. मुलांना आपली शाळा आवडावी, नाविन्याने आणि आगळ्या वेगळ्या आनंददायी शैक्षणिक वातावरणाने मुलं शाळेत यावी, पालकांनाही शाळेबद्दल आदर आपुलकी निर्माण व्हावी यासाठी शाळेचा पहिला दिवस किंवा शाळा प्रवेशोत्सव साजरा केला जातो. आता हा उत्सव वैशिष्ट्यपूर्ण व्हावा यासाठी शाळेकडून आकर्षक तयारीही केली जाते. ही तयारी करताना आपल्याला काय काय करता येईल हे आज आपण या आगळ्या वेगळ्या प्रवेशोत्सव व्हिडिओतून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता येईल की शाळापूर्व तयारीसाठीचे स्टॉल्स, निपुण भारत योजनेच्या विविध कार्यक्रमांसाठीचे स्टॉल्स, शाळेची सजावट, शाळेत येणाऱ्या नवोदित बालकांचं स्वागत कसं करायचं हे प्रारंभीच्या भागामध्ये दाखवलेलं आहे. त्याच्या पुढच्या भागामध्ये या तयारीनंतर त्या शाळेचा शाळा प्रवेशोत्सव किती दिमाखदार पद्धतीने साजरा झाला हेही आपल्याला बघता येईल. चला तर बघूया शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्याची एक सुंदर अशी सजावट आणि एक देखण्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा. शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं विविध सेल्फी स्टँड आपल्याला तयार करता येतील. अलीकडच्या काळामध्ये सेल्फीचा मोह लक्षात घेता माझ्या शाळेत माझं पहिलं पाऊल या आकर्षक सेल्फी स्टँडची निर्मिती तुम्हाला करता येईल. त्यानंतर विविध स्टॉलच्या माध्यमातून आपल्याला हा कार्यक्रम दिमाखदार करता येईल. प्रवेशोत्सव साजरा होण्याच्या मुख्य जागेवर एक आकर्षक रांगोळी, त्याचप्रमाणे विविध स्टॉलची निर्मिती, सजावट आपल्याला करता येते. शिक्षकांच्या वैशिष्ट्यपूर्ण कामांचं, त्यांनी बनवलेल्या विविध आकर्षक शैक्षणिक साहित्याची मांडणीही या निमित्त.
शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं शाळेतल्या अनेक चांगल्या गोष्टी आपण प्रदर्शित करू शकतो, ज्यामुळे मुलांना, पालकांना आणि एकूणच समाजाला शाळेमध्ये सुरू असलेल्या शैक्षणिक प्रक्रिया, घडामोडी, अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया याविषयीची इत्यंभूत माहिती मिळू शकेल. बरेचदा अनेक चांगले प्रयत्न केल्यानंतरही त्याचं ब्रँडिंग किंवा त्याबद्दल योग्य संदेश देण्यासाठी आपण बघू शकता या ठिकाणी विविध स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आकर्षित केलं जाऊ शकतं. या ठिकाणी आपण बघतो पहिली प्रवेशाची आणि मी शाळेत जाणार अशा विविध आकर्षक सेल्फी, एक अनमोल संदेश देणाऱ्या सेल्फी स्टँड्स आणि चित्रांच्या माध्यमातून शाळा प्रवेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. पहिलीमध्ये प्रवेश करणाऱ्या बालकांच्या स्वागतासाठी सुंदरशी गुलाबपुष्प, चॉकलेट्स, खेळण्या, मुकुट यासोबत सेल्फी स्टँड अशा पद्धतीनं स्वागताची तयारी या शाळेनं केलेली आहे. या ठिकाणी आपण या आकर्षक रांगोळीकडे बघू शकता. या रांगोळीमधून शैक्षणिक वातावरण आणि शैक्षणिक प्रगती आणि शैक्षणिक गुणवत्तेचा अनमोल संदेश दिलेला आहे. पहिल्याच दिवशी शाळेत पहिल्यांदा आलेल्या बालकाच्या स्वागताची तयारी त्याच्या पावलांचे ठसे घेऊन सुरू होत आहे. हे आश्वासक पाऊल शाळेच्या प्रांगणात पदार्पण करीत असताना नवी स्वप्न, नवी ध्येय, नव्या आकांक्षा आणि नव्या जाणीवांचा शोध घेणार आहेत. या पहिल्या पावलाचं मनपूर्वक स्वागत.
शाळा प्रवेशोत्सवाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. आपण बघत आहोत शाळा प्रवेशोत्सवामध्ये शाळेतल्या पहिल्या पावलाचं आगमन आणि त्याचं स्वागत इतक्या दिमाखदारपणे या ठिकाणी सुरू आहे. भांबावलेले धास्तावलेले चेहरे या स्वागताने भारावले नसते तर नवलच. शिक्षकांचा उत्साह त्यांच्या शाळेविषयीच्या निष्ठेविषयी बरंच काही सांगून जातो. इथे केलेली तयारी म्हणजे एकूणच इथल्या सर्वोत्कृष्ट अशा शैक्षणिक दर्जा आणि गुणवत्तेची ग्वाहीच देत आहे असं मनोमन वाटतं. शिक्षकांभोवती रमणारी मुले हे उद्याच्या उज्ज्वल भविष्याची आणि उत्तम दर्जाच्या शैक्षणिक गुणवत्तेतून नव्या स्वप्नांची पेरणी करीत असल्याचं हे दृश्य नक्कीच शाळेच्या एकूणच गुणवत्तेची हमी देताना दिसतं.